नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सगळे शेतकरी प्रत्येक हंगामात शेत तयार करतो, बी पेरतो, खतं घालतो आणि महत्त्वाचं म्हणजे मनापासून वाट बघतो की आपली मेहनत जी आहे ती रंगाला यावी. आणि पहिल्याच काही वर्षात पिकं भारी येतात आणि नंतर हळूहळू मातीची ताकद जी आहे ती कमी होत जाते, पीक कमी आणि खर्च जास्त होतो. याच मागचं खरं कारण काय, तर आपण डीएपी आणि रासायनिक खताचा जास्त वापर करतो आणि खतं जास्तच टाकतो. सुरुवातीला भारी वाटतं, पण काही हळूहळू काही पोषक घटक मातीमध्ये जास्त होतात आणि काही अगदी कमी, आणि सुरू होतो डीएपीचा चक्रव्यूह. पिकाला खरं तर प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळं पोषण लागतं. मुळे येताना वेगळं, पानं फुटताना वेगळं, तर फुलं आणि फळं धरताना अजून वेगळं. जर योग्य वेळी योग्य पोषण दिलं तर पिकंही खुश, मातीही खुश आणि आपला शेतकरीही खुश. आणि हेच काम करतं कोरोमंडल इंटरनॅशनलची ग्रोमोर नॅनो डीएपी. अगदी आधुनिक तंत्रज्ञानाने बनलेली नॅनो डीएपी पिकाला नेमकं आणि पटकन पोषण देतं. वापरायची पद्धत अगदी सोपी आहे. प्रति एकर एक लिटर लागतं. पाचशे एम एलच्या दोन फवारण्या आपल्याला करायच्या आहेत. पहिली जी फवारणी आहे ती पेरणीनंतर किंवा लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी आणि दुसरी जी फवारणी आहे ती पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी करायची आहे.